राज्यातील लाखो कंत्राटी कामगारांसाठी मोठी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण सर्वांना विनंती आहे की अद्यापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही प्रसिद्ध केलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळेमध्ये पोहोचू शकेल. राज्यातील लाखो कंत्राटी कामगारांसाठी एक मोठा निर्णय घेतला गेलेला आहे. कंत्राटी कामगारांना समान कामाकरता समान वेतन देण्याबाबतचा एक मसुदा तयार करण्यात आलेला आहे. श्रमिक सेनेचे अध्यक्ष मान्य श्री संजीवजी नाईक यांनी याबाबतची मागणी केलेली होती. किमान वेतन कायद्याअंतर्गत मसुदा जाहीर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी हा मसुदा जाहीर केलेला आहे. येत्या दोन महिन्यात हरकती आणि सूचना जाहीर कराव्या लागणार आहेत आणि सूचना आणि हरकतीनंतर मसुद्याला कायद्याचे स्वरूप मिळणार आहे. सर्व महानगरपालिका, नगरपरिषदा आणि इतर आस्थापनामधील कर्मचाऱ्यांना या कायद्याचा मोठा फायदा होणार आहे.
प्रथमतः मी माननीय मंत्री मोदी साहेबांचं धन्यवाद करतो, फुंडकर साहेबांचं, की त्यांनी समान काम समान वेतन ही भूमिका महाराष्ट्रामध्ये लागू करावी. या संदर्भामध्ये माननीय गणेशजी नाईक वनमंत्री आणि श्रमिक सेना म्हणून आम्ही या ठिकाणी साहेबांच्याकडे मान्य मागणी केली होती की हा अनेक दिवसापासून प्रलंबित प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या लाखो कामगारांच्या हिताची गोष्ट, आणि मला आनंद होतोय की कुशल, अर्धकुशल आणि अकुशल अशा तिन्ही भागातील लोकांसाठी, मग ते महानगरपालिका, नगरपालिका आणि इतर जितक्या निमसरकारी, शासकीय, निमशासकीय सर्व भागातील लोकांसाठी त्यांचा जो काही पगार जो आहे किंवा त्याला जो मानधन मिळत आहे किंवा त्या ठिकाणी त्यांना मिळणारा जो काही मोबदला आहे तो आजच्या घडीमध्ये महागाई वाढलेली आहे. आजच्या गेली कोविड नंतर वाढच झाली नव्हती. आणि मला आनंद या गोष्टीचा होतोय की ज्या पद्धतीनं माननीय Devendra Fadanvis साहेब गतिमान सरकार म्हणून सांगितलं होतं, तसंच आमचे माननीय मंत्री महोदय गतिमान पद्धतीनं त्यांनी काम केल्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद करतोय. आणि दोन महिन्याच्या कालावधीमध्ये हा मसुदा अंतिम करायचा आहे. आम्ही मंत्री महोदय साहेबांना सांगतोय की लाखोच्या संख्येमध्ये ही पूर्ण महाराष्ट्रातील लोक आहेत. आम्ही तमाम लोकांच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो, सरकारचा आभार व्यक्त करतो आणि दोन महिन्यामध्ये पुन्हा दिवाळी साजरी होईल असा आम्ही आनंद व्यक्त
हजारो लाखो कामगारांचा जीवनाचा हा प्रश्न आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही हा आता नोटिफिकेशन काढला आहे. त्याचे सजेशन ऑब्जेक्शन आल्यानंतर दोन महिन्यात हा अंतिम मसुदा होईल आणि तात्काळ आम्ही याच्यावर निर्णय घेणार आहे. कारण आपण पाहिलं असेल की युती सरकार हे विशेषतः गतिमान सरकार आणि प्रत्येकाच्या जीवनात एक समृद्धी आणण्याच्या दृष्टीने काम करत आहे. तशाच पद्धतीनं आम्ही या विषयाला घेऊन पुढे जातोय आणि आम्ही दोन महिन्यात हा मसुदा अंतिम झाल्याबरोबर याच्यावर निर्णय फायनल करू आणि प्रत्येकाला न्याय.